बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतील आरोपी वाल्मिक कराड याला अटक करा आणि धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून तात्काळ काढा, अशी मागणी मराठा क्रांती मोर्चानं केली आहे.
बीड येथील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ आणि मुख्य आरोपीला तात्काळ अटक करावी, या घटनेमागील मास्टरमाइंडचा शोध घेऊन त्याच्यावरही कारवाई करावी या मागणीसाठी मराठा क्रांती मोर्चा सोलापूरच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. बीड जिल्ह्यात दहशत माजवणारा व्हाईट कॉलर गुंड वाल्मिक कराड, सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे तसंच त्यांच्या अन्य साथीदारांची संघटित गुन्हेगारी टोळी असून याचा प्रमुख वाल्मिक कराड आहे. वाल्मिक कराड आणि टोळीविरुद्ध बीड जिल्ह्यात खून, खुनाचा प्रयत्न करणं, स्वतःच्या फायद्यासाठी लोकांचं अपहरण करून खंडण्या उकळणं यासारखे गंभीर स्वरूपाचे 32 गुन्हे दाखल आहेत. वाल्मिक कराडच्या प्रचंड दहशतीमुळं त्याच्याविरुद्ध तक्रार देण्यास कोणी धजावत नाही. यामागचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड असल्यामुळं देशमुख हत्येप्रकरणी वाल्मिक कराड याला मुख्य आरोपी करावं. या हत्येमुळं वाल्मिक कराड आणि टोळीची दहशत महाराष्ट्रभर गेली आहे. म्हणून वाल्मिक कराडच्या गुन्हेगारी कृत्यांना पायबंद घालणं गरजेचं आहे. त्यामुळं वाल्मिक कराडवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्याचे आदेश द्यावेत, तसंच मंत्री धनंजय मुंडे यांची तात्काळ मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी मागणी मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक दिलीप कोल्हे आणि दास शेळके यांनी केली.
तो बीडला जो प्रकार घडला त्या प्रकाराला जवळजवळ 14 दिवस झाले, आणखी मास्टरमाइंड आरोपी अटक नाही. कोणीतरी डमी उभा करायचं आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करायचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. परंतु जरांगे पाटलापासून सर्व पक्षीयांनी आता मोर्चाचं आयोजन केलं आहे. आम्ही मराठा क्रांतीच्या वतीनं त्या आरोपीला, आरोपीमध्ये सहभागी असणारा मास्टरमाइंडला लवकरात लवकर अटक करून शिक्षा न झाला हे सोलापूर शहरात मराठा क्रांतीच्या वतीनं बी आम्ही आंदोलन करणार आहोत. ही शासनाला माहिती होण्यासाठी माननीय कलेक्टर साहेबांना आत्ता निवेदन दिलं आहे. त्यानंतर 2 दिवसांनी मोर्चा, त्यानंतर त्या मी रूपरेषा ठरवणार.
संतोष देशमुख यांची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली आणि या हत्येचे पडसाद विधानसभेत उमटलेले आहेत. बऱ्याच आमदारांनी पूर्णपणे माहिती विधानसभेत दिलेली की संतोष देशमुखची हत्या कशी केली आणि कोणी केली हे सुद्धा विधानसभेत झालेलं आहे. आणि जो वाल्मिकी कराड आहे आणि त्याचा जो गॉडफादर आहे धनंजय मुंडे, की जे आता मंत्रिमंडळात आहेत, तर धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून ताबडतोब काढून टाकण्यात यावं आणि जे वाल्मिकी कराड आणि त्याचे जे सहकारी आहेत की जे हत्याकांडात सहभागी झालेले, जे खरोखरचे गुन्हेगार आहेत ते अद्यापपर्यंत फरार आहेत. तेव्हा पोलिसांनी सगळी ताकद पणाला लावून त्या वाल्मिकी कराड आणि त्याच्या सहकाऱ्यांना ताबडतोब अटक करणं अत्यंत गरजेचं आहे. जर ह्याला विलंब होत गेला तर मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं उग्र आंदोलन उभा करण्यात येईल.
यावेळी मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक सुनील रसाळे, अमोल शिंदे, श्रीकांत घाडगे, प्रताप चव्हाण, अनंत जाधव, संजय शिंदे, शशी थोरात, योगेश पवार, शेखर फंड, महेश देवकर, गणेश शिंदे, संजय घाडगे यांची उपस्थिती होती.